नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊस मध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. हे जे शेतकरी आणि हा जो केळीचा घड आहे तो आहे हिंगणी बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला, विदर्भातला हा केळीची बाग आहे. आणि हे जे शेतकरी आहेत ते जवळजवळ 3 वर्षापासून बनाना हाऊस टिश्यू कल्चरची रोपं हे इथं लागवड करत आहेत. एक साधारणपणे पहिल्या वर्षी आपण किती रोपांची संख्या लावली होती ती?
1400.
1400 रोपांची होती. त्याचा आता खोडवा होता तो वाऱ्यामध्ये पडला, पूर्णच पडला.
खोडवा तो वारंवार पडला, पूर्णच पडला.
आणि ही जी बाग आहे ती लागवडीची सुरूची किती आहे?
ते 1 ऑगस्टचे आहे.
1 ऑगस्टची, म्हणजे साधारणपणे आज 11 महिने होत आलेले आहेत.
हा, 11 महिने.
आणि जनरली रोपांची संख्या किती बसवलेली आपण?
2700, 2700.
2700. तर अशा बऱ्याच ह्या प्रश्नांची उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मिळवणार आहे. पण या सगळ्या नियोजनामध्ये हे सगळं जे व्यवस्थापन आहे ह्यामध्ये एका गोष्टीवर अवलंबून नाही, नुसते फक्त रोपच किंवा नुसतं जमिनीची ताकद, नुसतं हवामान असं नाही. सगळ्या गोष्टी जुळून आल्यानंतरच ह्या सगळ्या गोष्टी होतात.
तो पीक उभं राहते. हा,
नंतर आज ह्या वर्षी सगळं व्यवस्थित होतं, पण वारं वादळ आलं आणि त्यामध्ये जवळजवळ 50% प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान झालं.
तो ते नेस्ताना होऊन गेला.
मला वाटतं बनाना हाऊसचीच रोपं असलेल्या कितीतरी बागा होत्या, पण 50-50%च हातात उत्पन्न आलं, अशी परिस्थिती झाली.
हो, 50% कंडिशन.
तर हे सगळ्या नियोजनामध्ये सुरुवात करायची मला की तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता इथला सांगा.
हा, नमस्कार. योगेश भास्कर वाघ, मुक्काम पोस्ट हिंगणी बुजुर्ग, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
बर, एकूण सगळं क्षेत्र किती आहे
सगळं क्षेत्र 5 एकर टोटल.
टोटल? हा, त्यामध्ये काय काय पीक आहे ती?
त्यामध्ये केळी होती, कलिंगड होतं, मिरची पण होती आणि हे आता जस्ट एवढंच पिकं पेरले होते.
हा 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 हा. तर हे जे क्षेत्र आहे फक्त आता सुरूच, ह्यामध्ये किती रोपांची संख्या आणि किती बाय कितीवर बसवलेले?
ही 2700 रुपयांची संख्या आहे. याच्यामध्ये 6 बाय 5 मध्ये लावलेली होती, लागवड केली होती 6 बाय 5.
6 बाय 5 वरती. सुरुवातीला ह्या क्षेत्रात काय होतं?
सुरुवातीला कलिंगड पेरलं होतं. कलिंगड काढून तिच्या आधी पण केळी होती, केळी आधी केळी होती, ते काढली, नंतर कलिंगड पडलं.
हा, आणि त्याच्या आधी पण केळी होती ना? हा हम्म हम्म
कलिंगड काढल्यानंतर ते केस्तकाड केली, तीन फाळ वगैरे मारून नंतर शेणखत टाकलं वगैरे, नंतर आपलं हे पाडलंय, काकर पाडले आणि 1 ऑगस्टला लागवड केली.
हम्म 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 लागवड केली. तर सांगणं अत्यंत महत्वाचं आहे की थोडस विश्रांतीचा काळ जो असतो, म्हणजे केळीवर केळी ज्याला म्हणू आपण, तसा हा आजचा इथला बाग आहे.
हा,
म्हणजे सुरुवातीला मला वाटतं काय होतं, खोडवा होता का केळीचा?
नाही, बेणं पेरलं होतं आम्ही, बेणं होतं ते काढून कलिंगड काढून परत हा ऑगस्ट मध्ये केळी पेरली आपण.
बेन. हा, आणि ते काढून परत लगेच 2 महिन्यात का 3 महिन्यात तर परत कलिंगडला केळी.
म्हणजे ऑक्टोबर डिसेंबरला, नोव्हेंबरला ते कलिंगड काढलं आणि कलिंगड पेरलं आपण डिसेंबरला, केळी काढून परत केळी पेरली.
हम्म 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 हम्म.
तर हे जे सगळं क्षेत्र आहे ह्याच्यामध्ये आतापर्यंत धरून चाला की रोपांचा काय खताचा फवारणीचा औषधाचा किती रुपयापर्यंत खर्च आला असेल?
टोटल आतापर्यंत 1,40,000 रुपये खर्च आला याला. टोटल सर्व हे पट्टी सर्व हे 1.5 एकर.
क्षेत्र किती आहे? 1.5 एकर क्षेत्र आहे.
दीड जरा जास्त आहे समजा, पण 1.5 एकर आहे.
1.5 एकर आणि रोपांची संख्या 2700.
27.
अंतर किती? 6-5.
6-5.
तर 6 बाय 5 वरची ही 1,500 रोपांची ही बाग आहे. आणि हे सगळ्या नियोजनामध्ये एक लागवडीपासून काढणीपर्यंत नैसर्गिक आपत्ती आणि अडचणी काय आल्या होत्या?
नैसर्गिक आपत्ती खूप आली यावेळेस.
हम्म.
सुरुवातीला पेरल्यानंतर पाऊस आला नाही, 3 महिने पावसाने दांडी मारली, पलटी त्यातली गेली.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते झालं, त्यानंतर व्यवस्थित सुरू झालं तर ते घड त्यावेळेस घड पडले, सगळं झालं, तर हे वारं उधाण आलं.
घड. हा. हम्म.
त्यानंतर खूप हानी म्हणजे खूपच हे करून टाकलं नाश जे म्हणतात तो जो नफा असते.
हम्म. म्हणजे या 2700 रोपातले किती रोपं पडली तुमचे?
माझे टोटल आता 1000 रुपये गेले आहेत म्हणजे.
1000.
हा, 1000 रुपये म्हणजे दोन वेळेस आलं, दोन्ही वेळेस पडले.
एक वेळेस आला का वार? दोन दोन वेळेस वेगवेगळे पडले.
पहिल्या वेळेस 500 पडले, नंतर 500, 1000 गेले.
500. तर एक आहे की अडचणी तर काय म्हणजे कंटिन्यू आहेतच, ह्यातनं पण मार्ग काढत आज हार्वेस्टिंग सुरू आहे. तर ते हा आज काय रेटने आपण देतोय?
11.5.
11.5. 11.5 रुपयाप्रमाणे इथलं लोकल मार्केटला त्यांचं कटिंग चालू आहे आणि येणाऱ्या एक महिन्याभरात ही बाग पूर्णपणे मोकळी होऊन जाईल आणि खोडवा पिलबाग ज्याला म्हणू तो आता इथं पकडला जाईल.
होते
अशा पद्धतीची ही बाग आहे. हिंगणी बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
तेलदार.